या तीन राशींच्या लोकांसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष खूप चांगले आणि लाभदायक असणार आहे. कोणत्या राशी आहेत नक्की जाणून घ्या. Shree Swami samartha. या तीन राशींच्या लोकांसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष चांगले आणि लाभदायक असणार आहे. आता दोन हजार चोवीस वर्ष सुरू होण्यास काही दिवस उरले आहेत. जसजसे दोन हजार तेवीस वर्ष सरत आहे आणि नवीन वर्ष जवळ येत आहे तसतसे प्रत्येक व्यक्तीच्या मनात अशी इच्छा होत आहे, येत्या नवीन वर्षात आर्थिक परिस्थिती कशी असेल, नवीन नोकरी मिळण्याची शक्यता काय असेल, सध्याच्या नोकरीमध्ये बढती आणि पगार वाढेल की नाही, बिझनेसमध्ये किती प्रगती आणि नफा किती मिळेल, येणारे वर्ष आरोग्य आणि नातेसंबंधांच्या दृष्टीने काय घेऊन येणार आहे, याबाबत अनेक गोष्टी जाणून घेण्याची उत्सुकता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार चोवीसमधील ग्रह आणि ताऱ्यांच्या हालचालीचा अभ्यास करून सर्व राशींच्या लोकांसाठी येणारे वर्ष कसे असेल याबद्दल अंदाज ज्योतिषशास्त्रानुसार येणारे वर्ष दोन हजार चोवीस या तीन राशींसाठी खूप शुभ ठरणार आहे. चला जाणून घेऊया त्या कोणत्या राशी आहेत. एक नंबर मेष रास. मेष राशींच्या लोकांसाठी हे वर्ष खूप शुभ आणि लाभदायक असणार आहे. नवीन वर्ष मेष राशींच्या लोकांच्या करिअर आणि व्यवसायात वाढ घडवून आणेल. संपूर्ण वर्ष सुखसोयीमध्ये जाईल आणि आगामी वर्षात पैशाची कमतरता भासणार नाही. तुम्हाला नशीब या वर्षात उजाळणार आहे. दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला गुरु आणि शनी या दोन प्रमुख ग्रहांची साथ मिळेल. तुमचे उत्पन्न वाढेल आणि ज्या योजना यावर्षी पूर्ण झाल्या नाही त्या या एका वर्षात नक्कीच पूर्ण होतील. भौतिक सुखसोयी मिळतील. दोन कन्या रास. येणारे नवीन वर्ष दोन हजार चोवीस कन्या राशींच्या लोकांसाठी खूप छान आणि लाभदायक असेल. या राशीच्या लोकांना वर्षभर भौतिक सुखसुविधांची कमतरता भासणार नाही. वर्षभर आर्थिक स्थिती चांगली राहील. नोकरदार लोकांसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष खूप प्रगतीचं ठरणार आहे. व्यवसायाच्या दृष्टीने कन्या राशीच्या लोकांना चांगला नफा मिळण्याची चिन्हे आहेत. वैवाहिक परिस्थिती चांगली राहील आणि जोडीदारावर प्रेम राहील. वर्ष धार्मिक यात्रांनी भरलेली असेल. कन्या राशीचे लोक दोन हजार चोवीसमध्ये भरपूर पैसा जमा करण्यात यशस्वी होतील. तीन नंबर तुळ रास. तुळ राशीच्या लोकांसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष लाभदायक ठरणार आहे. जे लोक घर किंवा जमिनीचा विचार करत आहेत त्यांचे स्वप्न दोन हजार तेवीस वर्षी पूर्ण होऊ शकले नाही ते या एका वर्षात नक्कीच पूर्ण होईल. नवीन वर्षात चांगल्या बातम्या मिळतील. त्यांना पुढील वर्षी चांगली नोकरी मिळतील. नोकरदार लोकांसाठी नवीन वर्षाची सुरुवात पदोन्नतीने होणार आहे. व्यवसायात चांगला फायदा होईल आणि मोठ्या लोकांशी चांगले संबंध असतील. आरोग्य चांगले राहील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.